हॅलो, नमस्कार. मी सोजवळा माझ्या नवीन channel वर म्हणजेच घर कोंबडी channel वर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून, झुमक्यांपासून, बांगड्यांपासून, अंगठीपासून, नेलपेंटपासून स्वागत करते. तर मी आता एक माझं स्वतःचं नवीन channel उघडलं आहे, ज्याचं नाव आहे घर कोंबडी. तर घर कोंबडी या channel मध्ये मी मला माझं सगळं collection तुम्हाला दाखवणार आहे. kurti collection, इयरिंग collection, अमुक collection, ढमुक collection, टमुक collection. आशा करते ह्या channel ला पण तुम्ही तितकंच प्रेम द्याल. तर मग आज तुम्ही सगळ्या लोकांनी खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आग्रह केला होता की सोजवळा आम्हाला तुझं kurti collection पाहायला आवडेल. तर आज मी तुम्हा सगळ्यांसाठी माझं kurti collection घेऊन आली आहे. तर सगळ्यात आधी मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आज मी ज्या काही kurti दाखवणार आहे त्या अजिबात sponsored नाही आहे. मला कुणीही स्पॉन्सर करून त्या पाठवलेल्या नाही आहे. मी स्वतःच माझ्या नवऱ्याचा खिस्सा कापून कापून किंवा माझ्या नंदेला काहीतरी विकत घ्यायचं हे नाव करून करून माझ्या नवऱ्याकडून पैसे ढापलेले आहेत. पद्धतीने माझं kurti collection मी बनवलेलं आहे. तर हे sponsored नाही आहे, मी स्वतः विकत घेतलेलं आहे माझा चॅप्टरपणा करून जरा. तर माझ्या कुर्तीज ज्या असतात, मी सगळ्यात आवडती website माझी आहे उधळपट्टी. तर उधळपट्टीवरून असतात माझे बरेचसे कुर्ते. त्यानंतर अम्मीजानवरून पण मी घेते. अम्मीजान ही Amazon चीच सावत्राईचा website आहे, ती तिथून पण मी घेते. त्यानंतर नट्टापट्टा, मला पहा आणि फुलं वहा अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेबसाईट्सवरून मी माझ्या कुर्तीज विकत घेते. आणि ह्या सगळ्या website खूप खूप छान आहे. इथे तुम्हाला सगळे काही brands अवेलेबल असतात, म्हणजे जसं की ढमाली, झिपरी, फेकोटी, घुबड, बोखी, आली जोमात गेली कोमात, कोऱ्या कागज, निळी शाई, आम्ही कुणाला भीत नाही, शोमार भड्ड, भारी भरेल डिब्रा, असे वेगवेगळे वेगवेगळे brands तिथे अवेलेबल आहेत. तर मी एक एक करून तुम्हाला माझी kurti दाखवते. तर सगळ्यात पहिली kurti जी माझी आहे ना, तर ती आहे from the brand Harpic blue. तर हे हार्पिक ब्लूवाले सगळं blue कलरच्याच कुर्तीज असतात त्यांच्या. तर ही आहे माझी पहिली kurti from the brand Harpic blue. तर छान सुंदर, मऊ आणि कम्फर्टेबल अशी kurti आहे. ही kurti मी जेव्हा पहिल्यांदा धुतली त्या त्यानंतर माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या सासऱ्यांचा बनियन पूर्णपणे निळा झाला. पण तुम्हाला तर माहितीच आहे माझा नवरा, माझे घरचे किती सपोर्टिव्ह आहेत, ते काहीच बोलले नाही. आता ते निळ्या शर्टखालीच ते बनियन वगैरे वापरणार आहेत. त्यांनी म्हटलं काही हरकत नाही. तर मग हा माझा असा फेवरेट रंगाचा माझा kurta आहे हा. त्यानंतर दुसरा जो kurta आहे माझा तो तुम्हाला म्हणजे ना असं एक सेलिब्रिटीवाला फील देतो. त्याचं नाव आहे बोळा. सेलिब्रिटी लोकं कसं एक कपडा एकचदा वापरतात, त्यानंतर ते वापरत नाही, घालत नाही ते. तर बोळा brand मेक शुअर्स की तुम्ही जे काही कपडे घेतात एका धुलाईमध्ये त्याचा बोळा होईल आणि मग तुम्हाला थोडं सेलिब्रिटीसारखा फील येईल की मी बाई मी एक kurta तर मी एकचदा वापरला असं. तर हा पहा, हा आहे तो kurta माझा. एकच धुलाईमध्ये त्याचा सगळा रंग असा खाली उतरला आणि खराब झाला तो खूप आणि वापरण्याच्या लायकीचाच नाही राहिला. तर मग असं थोडा मला सेलिब्रिटीसारखा फील आला की बाबा एक kurta मी एकचदा घातला, पैसे वाया गेले माझे थोडेसे, पण मग आता ठीक आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर थोडं सेलिब्रिटी फीलसाठी माझे थोडे पैसे वाया गेले, पण ठीक आहे बा, काही हरकत नाही. त्यानंतर पुढचा kurta जो माझा आहे तो आहे फ्रॉम the brand Tamraj Kilvish. तर हा जो brand आहे ना, हा फक्त काळे रंगाचे कुर्तेच बनवतो, कारण त्यांचं ब्रीद वाक्य आहे अंधेरा कायम रहे. तर मग हा आहे फ्रॉम the brand Tamraj Kilvish. पूर्णपणे काळा kurta आहे, जसं की अंधेरा कायम रहे म्हणून. अंधारात तुम्ही हे घातलं तर दिसणार पण नाहीत, अंटिल अँड अनलेस तुमचे दात खूप पांढरे आहेत तर. पुढचा माझा kurta आहे फ्रॉम the brand Hansini. तर हंसिनी brand चा हा kurta आहे, खूप छान त्याच्यावर अशी डिझाईन आहे आणि मस्त आहे. आणि हा kurta घातल्यावर तुम्हाला हंसिनीसारखा एक फील येईल. नवरा भलेही तुम्हाला बगळा बोलेल, पण it is from the brand Hansini. तो kurta आहे फ्रॉम the brand हवा हवाई. याचं नाव हवा हवाई यासाठी आहे कारण याला जागोजागी हवा येण्यासाठी जागा दिली आहे. पहा हे इकडे, त्यानंतर इकडे असं बाह्यांना पण त्यांनी दिलेलं आहे. आणि अशा बेल स्लीव्ज असल्यामुळे थोडे ते असं उडते, मग आपल्याला थोडी हवा हवाईची फील येते. आणि तसंच बायांना हे इथे असं होल असल्यामुळे ना, तुम्ही वॅक्सिनेशनसाठी तुम्हाला इंजेक्शन वगैरे काही घ्यायचं असेल तर हा kurta घालून तुम्ही जाऊ शकता आहे. It is from the brand Jaundice. तर जॉन्डिस हा जो brand आहे ना, हे फक्त पिवळ्या रंगाचे कपडे बनवतात, पिवळ्या रंगाच्या वेगवेगळ्या छट्याचे ते कपडे बनवतात. That's why it is Jaundice. तर हा आहे माझा kurta from the brand Jaundice. It's very nice. ह्यानंतरचा जो माझा kurta आहे तो माझ्या kurti collection मधला सगळ्यात जास्त महाग kurta आहे. It is from the brand Global गावठी. तर आणि हा kurta आहे तब्बल चारशे वीस रुपयाला. See how beautiful it is. तर ह्या कुर्त्याची गंमत अशी आहे की हा त्या माणसाने मला चारशे वीस रुपयालाच दिला. मी डिस्काउंटसाठी वेट करत होते, तर त्यांचं शॉपच मला त्या ॲक्च्युली त्या brand चं मला दिसलं, तर तिथे मी गेले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही निदान मला चारशे एकोणीसला तरी हा kurta द्या, कारण कसं आहे चारशे वीस म्हणजे जरा नंबर थोडा नॉटी होतो ना. तर मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही चारशे एकोणीसला द्या, तर ते नाहीच म्हटले. म्हटलं चारशे एकोणीस रुपये पन्नास पैसे घ्या, तरीही ते नाहीच म्हटले. त्यानंतर मी त्यांना मग म्हटलं बाबा चारशे वीसचा आहे तर चारशे एकवीसला तरी द्या, पण तो चारशे वीस नंबर नको. पण त्यांनी म्हटलं एक रुपया कमी पण नाही, एक रुपया जास्त पण नाही, चारशे वीस म्हणजे चारशे वीस, आणि तुम्हाला तर आम्ही चारशे वीसलाच देणार. तर मग असा मी चारशे वीसला हा kurta विकत घेतला आहे. खूप जास्त माझ्या kurti collection मधला सगळ्यात जास्त महाग kurta आहे हा. थुई थुई मज्जामा. तर हा brand आहे, ह्या brand चा हा kurta आहे माझा.
तर ह्या brand चं नाव थुई थुई याच्यासाठी असावं मला वाटतं, कारण सगळे मोरपंखी रंगाचे कुर्तेच हे बनवतात. You see. आणि थुई थुई मज्जामा, मज्जामा त्यांनी यासाठी ठेवलं असेल कदाचित, कारण याच्यावर असं थोडं bandhani वर्क आहे. तर मग गुजराती पब्लिकला अट्रॅक्ट करण्यासाठी मे बी त्यांनी मज्जामा जोडलं असेल नंतर. It is also very nice. आणि kurta आहे, it is from the brand Santoor. See, Santoor असल्यामुळे रंग असाच असणार, संतूर साबणासारखा, काय करणार. ते साबणासोबतच ते. आणि हा kurta घेण्यासाठी तुम्हाला आधी एक संतूर मॉमची टेस्ट पास करावी लागते, तरच हा kurta तुम्हाला मिळू शकतो. आणि ती टेस्ट मी पास केली. पास केली म्हणजे मी त्यांना माझ्या फेसबुकच्या फोटो खालचे सगळे संतूर मॉम संतूर मॉमचे कमेंट्स दाखवले, तर तेव्हा त्यांनी हा kurta मला दिला. फ्री नाही दिला, विकतच दिला. पण मग आणि पुढचा माझा जो kurta आहे, actually it is a short kurta, it is from the brand झानपावलं. तर थोडा काफ्तान टाईपचा kurta आहे म्हणून तो झानपावलं brand ॲक्च्युली काफ्तान कुर्तेच बनवते, कारण ते थोडंसं असं झानपावल्यासारखं दिसतं ना, ढ ढगाळ ढगाळ म्हणून. तर असा हा kurta आहे. झानपावलं असल्यामुळे मी पूर्ण तुम्हाला दाखवू शकत नाही, पण याला असे छान गोंडे पण आहेत. तर तुम्ही घालून तुम्ही समुद्रकिनारी पण जाऊ शकतात. आणि छान मस्त असं हवेने ते गोंडे असे उडतात आणि खूप छान दिसतात. म्हणजे समुद्रकिनारी गेल्यावर तुमचा नवरा तुमच्याचकडे पाहिजे. समुद्रकिनारी आलेल्या दुसऱ्या छोट्या बांड्या कपडे घातलेल्या बायकांकडे त्याचं लक्ष फार कमी जाईल, कारण त्याचं लक्ष तुमच्या या गोंड्यांकडेच राहील. तर तुम्ही समुद्रकिनारी हा kurta घालून जाऊ शकता, जर तुम्ही पूर्ण कपडे घालून समुद्रकिनारी जात असाल तर. त्यानंतरचा पुढचा माझा kurta आहे, it is from the brand Teen Patti. तर तीन पत्ती जरी नाव असेल त्याचं, त्याच्यावर फक्त इस्पिक आहे. जो पुढचा माझा kurta आहे ना, it is from the brand Chapter Girl. साधारण व्यक्तीला ते आपले कपडे विकत घेऊ देत नाही, त्यासाठी ते एक टेस्ट ठेवतात आणि वेगवेगळ्या लेवलला असते ती टेस्ट. म्हणजे जितक्या टेस्ट तुम्ही पास कराल ना लेवलच्या, तितके पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट मिळत जाईल. म्हणजे तुम्ही किती चॅप्टर आहात ते त्या टेस्टमध्ये दाखवावं लागतं तुम्हाला. तर मला तब्बल नव्वद पर्सेंट डिस्काउंटला हा kurta मिळालेला आहे. शेवटच्या लेवलला माझ्या साधेपणामुळे, माझ्या भोळेपणामुळे मी हरली, नाहीतर पूर्ण शंभर टक्के डिस्काउंटला मी हा kurta घेतला असता. तर हा kurta आहे from the brand Chapter Girl आणि माझ्या चॅप्टरपणामुळे तो मला मिळालेला आहे. तर या पुढचा जो माझा kurta आहे, it is from the brand Bokhi. तर हा आहे हा बोखी brand चा kurta. याचं नाव बोखी याच्यासाठी असेल कारण हा जो बोखी brand आहे ना, हे सगळे डीप नेकचे कुर्ते बनवतात आणि मग कोणी तुमच्याकडे टक लावून पाहत असेल तर तुम्ही त्याच्याकडे असं रागाने पाहायचं असतं, म्हणून मग कदाचित बोखी नाव पडलं असेल त्याला, I don't know, पण छान आहे.
मस्त आहे, आवडला आहे मला. आणि या पुढचे दोघी माझे कुर्ते आहेत फ्रॉम the brand हरियाली ही हरियाली. तर आलंच असेल. तर असा आहे हा kurta. तो ॲक्च्युली कॅमेऱ्यात कसा दिसतोय मला माहिती नाही, पण तो हिरवा आहे ॲक्च्युली आणि छान आहे. काय पाहिजे आपल्याला दुसरं अजून? त्यानंतर हा एक आहे. नंतर सगळ्यात माझा शेवटचा kurta जो आहे, it is from the brand Patlinbai Jomat. आणि नावाप्रमाणेच असं जरा त्याला असा मराठी टच आहे. तर मग असा पैठणीसारखा तो थोडा दिसतो. तर असा आहे माझा पाटलीनबाई brand चा kurta. तर बाकी माझ्या कुर्त्यांना मी इस्त्री केलेली नाही आहे, थोडे चुरगळले वगैरे आहेत म्हणून मी ते काही तुम्हाला दाखवत नाही. तर ह्या माझ्या kurta collection मधून कुठल्या brand चा kurta तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते प्लीज मला सांगाल आणि प्लीज लिंक मागू नका या सगळ्यांची, कारण मला लिंक देऊ शकत नाही, प्लीज मला माफ करा. आणि इयरिंग्स collection चा व्हिडिओ पण मी घेऊन येणार आहे. तर भेटूया मग त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.